Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन वास्तू टिप्स आज आपण जाणून घेणार आहोत. बघा, अखंड लक्ष्मी प्राप्तीचे काही गुप्त उपाय आज आपण जाणून घेणार आहोत. प्रत्येकाला असं वाटतं की आपली आर्थिक परिस्थिती ही चांगली असावी, कमीत कमी कुणाकडे मागण्याची वेळ न यावी इतकी तरी परिस्थिती आपली चांगली असावी आणि त्यासाठी आपण अपार मेहनत करतो, कष्ट करतो, पण तरीही दैवी शक्तीची साथ आपल्याला लाभत नाही. त्यामुळे अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला काही गुप्त उपाय करायचे आहे, जे अजिबात अवघड नाही, जे आपण घरातले घरात करू शकतो. फक्त दैनंदिन जीवनामध्ये त्याचा नित्यनियमाने समावेश करायचा आहे. कुठलीही गोष्ट करायची म्हटली तर त्यामध्ये सातत्य हे असायलाच लागतं, विश्वास हा असायलाच लागतो. त्यामुळे लक्ष्मी मातेची सेवा आपल्याला करायची आहे. त्यासोबतच लक्ष्मी मातेसोबत आपण विष्णू भगवानांची सेवा केली तर दोघांची एकत्रित सेवा केल्यामुळे आपल्याला अखंड लक्ष्मी प्राप्ती होत असते. आणि त्यामुळे कुठल्या गोष्टींचा समावेश आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये करायचा आहे ते आपण जाणून घेऊया. बघा, विष्णू लक्ष्मीची एकत्रित सेवा केली तर लक्ष्मी ही दीर्घकाळ टिकत असते. तर पहिला जो उपाय आहे तो असा की रोज सकाळी आपली अंघोळ झाल्यानंतर आपल्याला एक छोटा तांब्या घ्यायचा आहे किंवा छोटी वाटी घ्यायची आहे. त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घ्यायचं आणि चिमूटभर त्यामध्ये हळद टाकायची. आता हे हळदीचं पाणी आपल्याला लक्ष्मी मातेच्या फोटोसमोर थोडा वेळ ठेवायचं आहे, अगदी 5 ते 10 मिनिट. आता ते ठेवल्यानंतर आपल्याला लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आहे की आमची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी आम्ही अपार मेहनत करतो, पण त्या मेहनतीचं फळ आम्हाला हवं तसं मिळण्यासाठी मी तुला आवाहन करत आहे किंवा तू आमच्या घरामध्ये कायमस्वरूपी नांदावी अशी प्रार्थना मी तुला करत आहे, असं लक्ष्मी मातेला तुम्ही तुमच्या भाषेमध्ये सांगायचं आहे तुमच्या पद्धतीने. अशा पद्धतीने लक्ष्मी मातेला आवाहन करून झाल्यानंतर 5-10 मिनिटांनी ते पाणी उचलून घ्यायचं आहे. ते पाणी आपल्याला थोडंसं उंबरठ्यावर शिंपडायचं, आपला जो मुख्य दरवाजा आहे त्यावर शिंपडायचं आणि थोडं थोडं आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. बघा, उंबरठा, मुख्य दरवाजा आणि आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे, अंगणामध्ये शिंपडायचं नाही. अशा पद्धतीने जर आपण हा छोटासा उपाय रोजच्या रोज केला, जर रोज तुम्हाला शक्य नसेल तर कमीत कमी गुरुवार शुक्रवार केला तरीही लक्ष्मी प्राप्ती आपल्याला होण्यासाठी मदत होत असते. आता लक्ष्मी प्राप्ती होते म्हणजे काय, तर आपण जे काही काम करत असतो त्यामध्ये आपल्याला पैसे येण्याचे मार्ग खुले होत असतात, आपल्या अडचणी दूर होण्यासाठी मदत होत असते. तर नक्कीच तुम्ही हा उपाय करून बघा. त्यानंतर अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी श्रीसूक्त, लक्ष्मी सूक्त म्हणून श्रीयंत्राची पूजा आपल्या घरामध्ये आवर्जून व्हायलाच हवी. रोजच्या रोज नाही झाली तरीही मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा आणि अमावस्या या 4 दिवशी आपल्याला अशा पद्धतीची सेवा किंवा श्रीसुक्तम, लक्ष्मी सुक्तम म्हणून श्रीयंत्राची पूजा ही करायचीच आहे. नक्कीच आपल्या घरात अखंड लक्ष्मी नांदते, त्यासोबतच धनधान्याची कमतरता भासत नाही. त्यानंतर लक्ष्मी प्राप्ती व्हावी असं वाटत असेल तर रात्री चुकूनही दही भात खाऊ नये किंवा दह्याचे सेवनच करू नये.
रात्रीचे दही खाण्याचे आपल्या आरोग्यावरही म्हणजे नकारात्मक परिणाम त्याने होत असतो, ते तर एक आहेच, परंतु लक्ष्मी माता देखील कुठेतरी नाराज होत असते. म्हणून संध्याकाळनंतर रात्रीच्या वेळी दही हे कधीही सेवन करू नये, विकतही आणू नये आणि कोणाला ते देऊ देखील नये. त्यानंतर व्यवसाय वृद्धीसाठी तुमचं दुकान आहे, व्यवसाय आहे आणि तो ठप्प झाला आहे किंवा म्हणावं तसं त्या ठिकाणी तुम्हाला यश प्राप्त होत नाही, तर तुम्हाला एक शुक्रवारच्या दिवशी तो उपाय करायचा आहे. काय करायचं, एक नारळ घ्यायचा आहे, तो सोलायचा नाही, तसला तसा नारळ घ्यायचा, त्यासोबत 3 1 रुपयाची नाणी घ्यायची, याची एका लाल कपड्यावर ठेवून पूजा करायची, मनोभावे लक्ष्मी मातेला, विष्णू भगवानांना प्रार्थना करायची. त्यानंतर तिथे बसून आपल्याला लक्ष्मी मातेचा कुठलाही एक मंत्र जो तुम्हाला येत असेल त्याची एक माळ जप करायची आणि त्यानंतर हा नारळ आणि ते 1 रुपयाची 3 जी नाणी आहे ती त्या लाल कपड्यात बांधून घ्यायची आणि आपल्या व्यवसायाच्या किंवा दुकानाच्या ठिकाणी पूर्वेला किंवा उत्तरेला बांधून ठेवायचं आहे. बघा, त्यानंतर हे बांधून झाल्यानंतर तो जो कपडा आहे त्या कपड्यावर आपल्याला स्वस्तिक बनवायचा आहे. हळदी कुंकवाने, चंदनाने तुम्ही स्वस्तिक काढून ठेवायचा आहे. आता हा नारळ तुम्हाला पुन्हा पुन्हा बदलण्याची गरज नाही. अगदीच कधीतरी पुन्हा तुम्हाला असं वाटलं तर मग तुम्ही तो नारळ विसर्जित करून पुन्हा नव्याने तसं करू शकतात. त्यानंतरचा उपाय, पैसे बघा, अडकलेले पैसे मिळण्यासाठी बऱ्याचदा आपण एखाद्याला मदत म्हणून पैसे देतो, परंतु आपले ते पैसे परत येतच नाही आणि त्यामुळे कुठेतरी संबंध खराब होतात किंवा मग त्या कारणामुळे आपण ते पैसे मागतही नाही. पण आपल्याला देखील पैशाची गरज असते, हे आपण टाळू शकत नाही. तर ते अडकलेले पैसे तुम्हाला मिळण्यासाठी एक छोटासा उपाय तुम्हाला करायचा आहे. एक लांब मोरपीस घ्यायचा आहे, तो कट करायचा नाही, लांब मोरपीस घ्यायचा, दक्षिण भिंतीला तो लावून ठेवायचा, चिटकवून द्यायचा आणि रोजच्या रोज त्याला अगरबत्ती ओवाळायची, आपले अडकलेले पैसे मिळावे यासाठी प्रार्थना करायची. निश्चितच 1-1.5 महिन्याच्या आत तुमचे अडकलेले पैसे तुम्हाला परत मिळतात. फक्त ह्या गोष्टी करत असताना विश्वासाने करून बघा. त्यानंतर घरामध्ये लक्ष्मी सदैव नांदावी याकरिता किंवा आपल्या घरात धनधान्याची कमतरता भासू नये याकरिता वर्षातून एकदा का होईना आपल्याला देवीची ओटी भरायची आहे. खणा नारळाने ओटी भरायची. देवीची जी काही आपण मानपान करत असतो तो आपल्याला वर्षातून एकदा का होईना करायचा आहे. तुमच्या कुलदेवीच्या स्थानी जर तुम्हाला जाणं शक्य नसेल, वर्षातून एकदा जायलाच हवं, पण जर तुम्हाला जायला उशीर असेल किंवा जाणं शक्य नसेल तर तोपर्यंत तुमच्या गावामध्ये कुठलंही मंदिर तुमच्या कुलदेवीचं असेल तर त्या ठिकाणी जाऊन त्या देवीचं आपल्याला मानपान करायचं आहे, खणा नारळाने ओटी भरायची आहे. त्यानंतर लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला कबुतरांना चणे खाऊ घालायचे आहे. भाजलेले चणे मिळाले तर चांगली गोष्ट आहे. या व्यतिरिक्त आपण बुधवारच्या दिवशी जर हिरवे मूग भिजवून ठेवले आणि ते तशा पद्धतीचे हिरवे मूग जर पक्ष्यांना खाऊ घातले तर नक्कीच व्यवसायात वृद्धी होते. त्यासोबतच आपली आर्थिक अडचण सुटण्यासाठी देखील मदत मिळत असते. त्यानंतर कर्जमुक्तीसाठी ऋणमोचक स्तोत्र रोजच्या रोज वाचायचं आहे. रोजच्या रोजच वाचण्याचा प्रयत्न करा, पण ते अगदीच तुम्हाला शक्य नसेल तर कमीत कमी मंगळवारी वाचायला सुरुवात करा. दर मंगळवारी नित्य नियमाने तुम्हाला वाचायचंच आहे. बघा, शक्यतो रोजच वाचा, पण अगदीच वेळ नसेल तर मग तुम्ही दर मंगळवारी वाचा. त्यानंतर अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी रोजच्या रोज करण्याची अतिशय प्रभावी अशी सेवा आहे, ती अशी की कमळगट्ट्याची माळ आणायची आहे. 108 मण्यांची कमळगट्ट्यांची माळ आणायची आहे आणि त्या माळेवर तुम्हाला एक लक्ष्मी गायत्री मंत्र, एक विष्णू गायत्री मंत्र आणि एक कुबेर मंत्र यांची प्रत्येकी एक एक माळ जप करायचा आहे. रोजच्या रोज तुम्हाला जेव्हा शक्य होणार आहे तेव्हा करा. तुम्हाला सकाळी जमत असेल तुम्ही सकाळी करा, संध्याकाळी जमत असेल तर संध्याकाळी करा किंवा तुमच्या सोयीनुसार तुम्ही करू शकतात. अशा पद्धतीची ही सेवा केली तर नक्कीच लक्ष्मी प्राप्ती होते, आर्थिक अडचणी सुटण्यासाठी मदत होत असते. आपण जे काही कामधंदा करत असतो त्यामध्ये आपल्याला यश प्राप्ती होत असते, पैसे येण्याचे मार्ग खुले होत असतात. त्यानंतर बघा, सुरुवातीलाच सांगितलं की लक्ष्मी माता आणि विष्णू भगवानांची एकत्रित सेवा केली तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी दीर्घकाळ टिकते. त्यासाठी आपल्याला दोघांची एकत्रित सेवा करायची आहे. ती सेवा कुठली तर नक्कीच तुम्हाला ठाऊक असेल, सत्यनारायणाची सेवा. पौर्णिमेला तुम्हाला सत्यनारायण घालायचं आहे. लक्ष्मी मातेची आणि विष्णू भगवानांची एकत्रित सेवा करायची आहे. तेव्हा तुम्हाला श्रीयंत्रावर 16 वेळेस श्रीसुक्तम म्हणून कुंकुमार्चन करायचं आहे आणि सत्यनारायण घालायचं आहे. हे झालं पौर्णिमेचं. या व्यतिरिक्त रोजच्या रोज अगदी तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी घरामध्ये महालक्ष्मी अष्टक, त्यासोबत व्यंकटेश स्तोत्र आणि विष्णू सहस्रनाम ह्या 3 सेवा करायच्या आहे. बघा, कुठलीही आणि कितीही मोठी आर्थिक अडचण असू द्या, ह्या 3 सेवा जर तुम्ही नित्यनियमाने केल्या तर निश्चितच तुमची ती अडचण सुटण्यासाठी मदत होत असते. मग पैशासंबंधी कुठलीही अडचण असू द्या, आर्थिक अडचण, कर्जाची अडचण किंवा कुठलीही तुमची जी काही मोठ्यात मोठी अडचण असेल ती अडचण ह्या सेवेने नक्कीच मिटत असते. तर नक्कीच ह्या ज्या काही गोष्टी सांगितल्या त्या तुम्ही नित्यनियमाने करून बघा, 100% तुम्हाला याचा सकारात्मक बदल दिसून येईल. तर स्वामी भक्त हो, आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. या संबंधी जर तुम्हाला काहीही अडचण असेल, काही शंका असेल तर तुम्ही कमेंट करून नक्कीच विचारू शकतात. अशाच नवनवीन वास्तू टिप्स, अगदी सोप्या वास्तू टिप्स जाणून घ्यायच्या असतील तर आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब आवर्जून करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेला व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत, तोपर्यंत बोलत रहा shree swamisamarth, jay jay swamisamarth, shreeswamisamarth, jay jay swamisamarth. धन्यवाद.